काल जी घटना आपल्या जिल्ह्यामध्ये घडलेली आहे, ही घटना अत्यंत निषेधार्ह आहे. एका 16 वर्षीय विद्यार्थिनीला प्रॅक्टिकलच्या मार्काचे आमिष दाखवून एका शिक्षकाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि मलकापूर शहर पोलीस स्टेशनला पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. लॉकडाऊनच्या काळातील वाढत्या या घटना पाहता वारंवार होणाऱ्या घटना या रोखण्यासाठी स्वयंसुरक्षेच्या दृष्टिकोनातून जागरूक होणं अत्यंत गरजेचं आहे. शिक्षक आणि विद्यार्थी नातं तसं अत्यंत पवित्र असं नातं आहे. गुरु शिष्याचं नातं, या नात्यावर कुणीही शंका घेणार नाही, कुणीही कधी या संशयित भूमिकेकडे यांच्याकडे पाहणार नाही, असं हे नातं आहे. आणि म्हणून आपले पालक आपल्या मुलांना, आपल्या मुलींना या शिक्षकांच्या भरोशावर शाळेत, सहलीला, क्लासेसला अत्यंत डोळे झाकून पाठवतात. परंतु अशा जेव्हा घटना कानावर येतात तेव्हा निश्चित संशयाची भूमिका निर्माण होते. अलीकडील काळात काही नालायक शिक्षक या पवित्र नात्याला काळीमा फासण्याचे काम करत आहेत. काही युवतींचा कौटुंबिक माहिती घेऊन, काही युवतींना प्रॅक्टिकलचे मार्कांचे आमिष दाखवून, काही युवतींना चांगल्या ठिकाणी मार्क देण्याचे, टक्केवारी देण्याचे, ऍडमिशन देण्याचे, क्लासेसला बोलवण्याचे असे आमिष दाखवत आहेत. चॅटिंग करत लॉकडाऊन पासून होम क्लासेस यामुळे अनेक शिक्षकांकडे पर्सनल नंबर गेले. पर्सनल नंबर गेल्यामुळे chatting, WhatsApp chatting, video call, audio call यासारख्या डीपी लाईक करणे, फोटो स्टेटस लाईक करणे, स्नॅपचॅटवर बोलणे यासारखे प्रकार सातत्याने वाढल्यामुळे पालकांनी सुद्धा जागरूक राहावं. चांगल्या शिक्षकांची माफी मागतो आणि हे जे काही नालायक शिक्षक आहेत, या शिक्षकी पेशाला जे काही काळीमा फासणारे शिक्षक आहेत, अशांना अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून पालकांनी सुद्धा आता सजग राहिलं पाहिजे. युवतींनी सुद्धा आता सजग राहिलं पाहिजे. दहावी, आता इथून पुढे दहावी, 12वी, पदवी, डिप्लोमा, डिग्री, इंजिनिअरिंग यासारखे पेपर होतील. प्रॅक्टिकलचे मार्क आहेत. मी छेडछाड विरोधी पथकाचा प्रमुख असताना मला सुद्धा यासारख्या तक्रारी अनेक माझ्याही वेळेस या शिक्षकी पेशाची तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या. म्हणून पालकांनी सुद्धा सजग राहिलं पाहिजे. आपल्या मुली यातून प्रत्येक मुलगी तक्रार करेल असं नाही. काही मुली हे भावनिकतेच्या जाळ्यात ओढतात, काहींना पालकांचा विश्वास देऊन जाळ्यात ओढतात. म्हणून पालकांनी सुद्धा जागरूक राहावं आणि आपली मुलगी, आपल्या मुलीचा वारंवार येणारा कॉल, वारंवार येणारा चॅटिंग, मेसेज, कॉल टायमिंग आपण बघावं. अशा घटना घडू नये म्हणून एज्युकेशन ऑफिसचे सुद्धा अधिकारी, शिक्षण समित्या यांनी सुद्धा आता दक्ष राहिलं पाहिजे आणि युवतींचं स्वयं संरक्षण केलं पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. माझं नाव PRABHAKAR WAGHMARE, Maharashtra शासन जिल्हा युवक पुरस्कार प्राप्त तथा माजी छेडछाड विरोधी पथक प्रमुख, Buldhana, MSW, MA psychology. Thank you.